नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
उपविभागीय अधिकारी मुक्ताईनगर बडगुजर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आपले सावदा पोलीस स्टेशनचे ए पी I Vishal Patil साहेब, सावदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी भूषण वर्मा साहेब, महाराष्ट्र वितरण कंपनीचे साहेब गणेश महाजन साहेब, रावेर तहसील पाटील साहेब, उपस्थित सावदा पोलीस स्टेशनचे पी एस I Amol Garje साहेब, राहुल सानप साहेब, बंधू भगिनी, हिंदू मुस्लिम पंच, माता, आया बहिणी व सर्व पत्रकार बंधूंनो, आधीच्या वक्त्यांनी आपल्याला या बा शांतता कमिटीच्या मीटिंग संदर्भात व गणेशोत्सवा संदर्भात आपल्याला ज्या सूचना केल्या किंवा जे विनंती केली याबाबत मी न बोलता मी एवढीच विनंती करेल की आज या मंचावरती उपस्थित प्रत्येक विभागाचे अधिकारी आहेत आणि आज मी इथं पदाधिकारी म्हणून जरी उपस्थित असलो तरी आधी या मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांना काय अडचणी येतात याची थोडीफार जाणीव मला आहे. म्हणून मी फक्त आपल्या महाराष्ट्र वितरण कंपनीच्या साहेबांना सांगेल की साहेब, बारा महिने लोड शेडिंग बंद असते, परंतु गणेश उत्सवाला ते कुठेतरी लाईन बंद होते. तर आपले कर्मचारी तातडीने काम करत असतात, परंतु असं कुठे होऊ नये याची काळजी आपल्या डिपार्टमेंट मार्फत घेतली गेली पाहिजे, एवढीच आमची या मंडळांच्या वतीने विनंती करतो. बांधकाम विभागाला विनंती करेल की सावदा ते सावदा स्टेशन व सावदा स्टेशन ते हातनूर धरण या रस्त्यावरती खूप मोठे खड्डे आहेत आणि आपल्या सावदा शहरात व परिसरात गणेश मूर्त्या एवढ्या मोठ्या आहेत की एक जरी छोटा जरी खड्डा असला तरी त्या मूर्तीला धोका निर्माण होण्याचे चिन्ह खूप आहे. म्हणून आपण नाही काही गड्डे नाही बुजत असते, परंतु साधा वाळू टाकून किंवा काहीतरी त्याच्यामध्ये भर टाकून ते गड्डे बुजावे एवढी आपण विनंती करेल. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आज आपण हिंदू मुस्लिम बंधू सर्व एकत्र आलो.
गणेश उत्सव असो का ईद मिलाद असो, आपण बघितलं एक वर्ष दोन वर्षापूर्वी ईद मिलाद आणि गणेश अनंत चतुर्दशी एकाच दिवशी आले होते, परंतु आपल्या सावदा शहरातील मुस्लिम बांधवांनी याच हॉलमध्ये मीटिंग असताना निर्णय घेतला होता की आम्ही एक दिवस ईद मिलाद उशिरा करू. मागच्या वर्षी ईद मिलाद एक दिवस आधी आला होता, अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी आला होता. त्या वर्षी आपले संभाजी मित्रमंडळ आणि प्रभात मित्रमंडळ, प्रभात गणेश मंडळ या दोघं मंडळांनी रस्त्यात मंडळ असल्यामुळे ईद मिलादचा कार्यक्रम कसा शांततेत पार पाडेल यासाठी सहकार्य केलं. जे सांगण्याचा उद्देश एकच आहे साहेब, की या शहरामध्ये एखादा जर हिंदूचा सण असेल तर मुस्लिम बांधव त्याच्यासाठी त्यांची तयारी ठेवतात ऍडजस्टमेंट करण्याची, आणि मुस्लिम बांधवांचा सण असेल तर हिंदू बांधव त्याच्यासाठी सणामध्ये ऍडजस्टमेंटची तयारी ठेवतात. म्हणजे उत्सव असला तर कोणाच्याही मनात एकमेकाविषयी द्वेष निर्माण नसतो. आपण एकमेकाचे उत्सव आदरभावाने निर्माण पार पाडत असतो. गणेश उत्सवामध्ये आपण जेव्हा एखाद्या महिन्यामध्ये बऱ्याच वेळेला असं झालंय की रमजान ईद आलेली आहे, त्यावेळेला आपण गणेश मंडळांनी गणपतीची मिरवणूक थांबवून मुस्लिम बांधवांना सहकार्य केलेलं आहे. कुठे ना कुठे प्रत्येक जण आपल्या मनात आदरभाव निर्माण करूनच हे उत्सव सण साजरे करत असतो. आजही आपल्या सर्व मंडळांच्या वतीनं मी साहेबांना सांगू इच्छितो की या शहरामध्ये कोणत्याही मंडळाचा कार्यकर्ता तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही. फक्त आपण सुद्धा पोलीस डिपार्टमेंट मंडळाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा सण साजरा करून घ्यावा ही तुम्हाला विनंती करतो. प्रत्येक मंडळात कार्यकर्ते ऐकणार नाही असं नसतं, परंतु एखाद्या कार्यकर्त्याने नाहीच ऐकलं मिरवणुकीत तर तुम्ही त्या एखाद्या कार्यकर्त्यासाठी त्या मंडळाच्या बाकी कार्यकर्त्यांना वेठीस धरू नकावं, ही एवढीच आपल्या पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे.
व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अनिलजी बडगुजर साहेब, आमचे विशाल दादा, सर्व सन्माननीय अधिकारी, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सगळे गणेश मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, सूचना बऱ्याचशा देऊन झालेल्या आहेत. सगळ्यात पहिले तर मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की सर्वप्रथम तर गणेश उत्सवाच्या आणि ईद मिलादच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
साहेब, सावदा शहर हे सतत भाईचाऱ्याने राहिलेलं शहर आहे. मागच्या वर्षी सुद्धा ईद ए मिलाद आणि गणेश उत्सव हा जवळपास सारखाच आलेला होता, एक साथच आलेलं होतं. तेव्हा काही मंडळांनी शंभर टक्के प्रयत्न केला होता की वादविवाद झाले पाहिजे, मी फार जबाबदारीने सांगते, पण ते हो होऊ दिले नाही. याची जबाबदारी आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी आणि हिंदू बांधवांनी घेतली. आणि अजून एक विषय तर सत्कार तर मंडळांचे होतीलच, आपण ते करू, मी पुढाकार घेईन, पण आपण सगळ्यांच्या पुढाकाराने आपण या पोलीस बांधवांचे सुद्धा आपण सत्कार त्या ठिकाणी केला पाहिजे, कारण त्यांना सुद्धा परिवार आहे, त्यांच्या घरी सुद्धा गणेश उत्सव असतं, ते सगळं सोडून ते आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. आणि सावदा शहरामध्ये आपण म्हणजे माझे तरुण बंधू या ठिकाणी आहेत, माझी आवर्जून सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही व्यसनाधीन होऊ नका. किमान मूर्तीची जी आपली उंची असते ती थोडी कमीच ठेवा, कारण आपण खूप विटंबना त्या मूर्तीची करत असतो, तिच्यावर चढून आपण हार घालत असतो आणि हे अतिशय चुकीचं आहे. आणि गणपतीच्या समोर चांगली गाणी वाजवून त्याच्यावर नाचा, ही मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते. यांना सूचना देण्या इतकी मोठी नाही, पण तुम्हाला मी विनंती करण्या इतकी तुमची बहीण लहान असली तरी तुम्ही माझं ऐका. आणि मला साहेब तुम्ही आवर्जून मला आठवण ठेवून मला इथे बोलव बोलू दिलं त्याबद्दलही मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि मी माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा आणि हिंदू बांधवांना परत एक वेळा विनंती करते, संयमाने शांततेने राहा. आणि पी डब्ल्यू डीचे साहेब सुद्धा आहेत. साहेब एक गोष्ट बोलते की गणेश उत्सव आहे म्हणून आपण खड्डे पुसतोय असं नाही. गणपती दहा दिवस असतात, लोक नंतरही असतात, म्हणून नक्कीच त्या रस्त्याने जाताना आम्हाला खूप त्रास होतो, रस्ता फार खराब आहे, म्हणून तो रस्ता तुम्ही सुधरवला पाहिजे कायमसाठी, फक्त मिरवणुकीसाठी नाही. तेवढं एक तुम्ही, कारण आम्ही त्या ठिकाणी जातो म्हणून मला माहिती आहे खूप त्रास तिथे होतो आणि ही नागरिकांची भावना होती म्हणून टाळ्या सुद्धा वाजल्या, याची तुम्ही दखल घ्या आणि मला बोलू दिलं त्याबद्दल.
या ठिकाणी आपली गणेश उत्सव आणि ईद मिलाद याची शांतता कमिटीची मीटिंग ठेवलेली आहे आणि या मीटिंगला सर्व या ठिकाणी जमलेले आपले सर्व आदरणीय व्यासपीठ, तसेच या ठिकाणी आपल्या महिला दक्षता कमिटीच्या सदस्या, आपले सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, पोलीस पाटील, आपण म्हणतोच ना की आपल्याला आपला सर्व कुठल्याही कामामध्ये आपल्याला अं, पत्रकार बंधूचा सहभाग असतो म्हणजे त्याला चौथा खंबा म्हणतात, तसे पत्रकार बंधू यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. साहेब, आतापर्यंत सावदा गावाचं असं रेकॉर्ड आहे, कारण आमच्या गावामध्ये गणेश उत्सव असो किंवा दुर्गादेवीचे सण असो किंवा आपले ईद मिलाद असो, आतापर्यंत तर असं झालेलं नाही की बुवा आमच्या गावामध्ये सावदा शहरामध्ये कुठल्याच प्रकारचं गालबोट लागलेलं नाही साहेब, आणि याच्या पुढे सुद्धा लागणार नाही. कारण कसं असतं की बुवा लोक एवढे याच्याने उत्सव मनवतात, काही वेळ असतो त्यांचा आला नाच गाण्याचा, तर त्याच्यासाठी त्यांनी थोडंफार त्यांना सहकार्य तर आपल्याला करावंच लागतं आणि पोलीस प्रशासन सुद्धा त्यांना मनापासून सहकार्य करत असते. आणि ताईंनी आता सांगितलं की बाबा महिलांचा सहभाग असला तर चांगलंच होईल, तर खरंच ताई तुम्ही योग्य पद्धतीने ते विषय मांडले, कारण आणि याच्याही अगोदर असे दोन तीन वेळा आपलं झालं होतं बोलणं किंवा महिलांचा सहभाग असला तर थोडंफार काही झालं तर महिला पण त्या ठिकाणी उभे राहून महिला मुलांना थोडं शांत करू शकते किंवा बाबा तिथंच गणपती थांबला आहे तर तो पुढे नेण्याचा प्रयत्न पुरा पुरा करण्याचा प्रयत्न महिला सुद्धा करू शकतात. दुसरा विषय असा आहे की बुवा एक मागच्या वेळेला आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी झालेला होता की बुवा जे गणपती शांततेच्या मार्गाने आपले इथून निघतात आणि शांततेच्या मार्गानेच त्या ठिकाणी विसर्जन होतो, तर असं आदर्श पुरस्कार म्हणून या आपल्या पोलीस स्टेशनला पोलीस दक्षता साहेब आपलेवाले कर्तव्य दक्ष साहेब यांनी साहेब चांगला पुरस्कार देण्याचं कार्य सुद्धा या ठिकाणी केलं.
उसके लिए हम यहाँ सब जमा हुए हैं. बहुत सारी बातें यहाँ हो चुकी है अभी. जो बातें मैं बोलूंगा उससे अच्छी बातें यहाँ पहले बताई गई है. हमारे राजू ने जो सूचना बांटी कि सबको देना चाहिए, तो आज तक के हमारे यहाँ सबको मिलते आया और ये परंपरा विशाल पाटिल साहब भी कायम रखेंगे, ऐसी मैं विनती करता हूँ उनको. और यहाँ साहब हिंदू मुसलमान का वो जो रिश्ता है, हिंदुस्तान को देखते हुए हिंदुस्तान ने सावदा को देखा तो हिंदुस्तान बन सकता है, ऐसा हिंदुस्तान है, सावदा है. सावदा की परंपरा जो है ये किसी धर्म से लगी हुई नहीं है या किससे लगी हुई नहीं है. सावदा एक भावनिक गांव है जिसकी सभी लोग हिंदू समाज के हो, मुस्लिम समाज के हो, लेके चलते हैं. जैसा बताया गया कि भाई एक दिन ईद मिलादुन और गणेश चतुर्थी के विसर्जन एक दिन आया, राजभर बताया होगा, तो कुछ लोगों ने बोला कि भाई हमको एक दिन आएगा तो चलेगा कैसा. सबने तय करके जैसा राजभर बताया कि एक दिन पीछे कर सकते क्या, तो सबने इत्तेफाक राय से वो राय मंजूर की और कर लिया. आज वैसा नहीं है, आज शांतता है और गांव के अंदर उत्सव है. उत्सव के अंदर ताई ने बोले हमारे कि लेडीज को शामिल किया तो मेरे हिसाब से रिमोट कंट्रोल रहेगा ऐसा लगता मेरे को. लेडीज को शामिल करें किया तो रिमोट कंट्रोल भी रहेगा और ज्यादा कोई ऐसा नहीं करेगा. दुसरी एक बात और एक सबसे अच्छी बात है की पेलेला माणूस नको त्याच्यात, म्हणजे अर्धा काम थंड झाला असं झालं काही हरकत नाही, पण सर्व पेलेले असतात आणि धान्य करतात असं नाही आहे. ठीक आहे, उत्सवामध्ये सर्व गोष्टी चालत राहतात ना. हम साहब आपको गवाही देते हैं कि यहाँ हिंदू समाज से कुछ होगा और ना मुस्लिम समाज से कुछ होगा, ऐसे मैं दोनों समाज की तरफ से आपको गवाही देता हूँ और यहाँ बोलने का आपको चांस दिया.
ही बातमी आपण पाहत आहात प्रतीक प्रोव्हिजन आणि होलसेल किराणा, संभाजी चौक, सावदा यांचे सौजन्याने. आमच्याकडे नावाजलेल्या कंपनीचा सर्व प्रकारचा किराणा तथा ड्रायफ्रूट योग्य दरात मिळतील. संपर्क प्रतीक प्रोव्हिजन आणि होलसेल किराणा, संभाजी चौक, सावदा. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.